प्रशासनाने मोकळं व्हावं हे चालणार नाही आणि काय खपवून घेणार नाही.
ते म्हणले गुन्हे दाख मागे घेण्यात यावे, संपूर्ण गुन्हे मागे घेण्याची तुम्ही मागणी करतायत, म्हणजे जे बावन्न एकावन्न एफ I R दाखल झाले.
जे एफ आय आर ज्यांनी गुन्हे केले असेल, हिंसा केली असेल, कुशाल त्यांना तुम्ही अटक करा. पण काही अनेक यामध्ये निष्पाप मुलं मुली आहेत, काही महिला आहेत ज्यांचा दोषही नाही, त्यांना घरातून काढून त्यांच्यावर मारहाण करण्यात आली आणि गुन्हे दाखल करण्यात आले. जे लोक शांतता प्रस्थापित करायला होते त्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले. तर असे गुन्हे परत घ्यावेत ही मागणी त्या ठिकाणी.
नेमकं आपल्याला काय वाटतं, या घटनेमागं कोण असू शकतं?
संविधानाचं शिल्प तोडलं,
निश्चितपणे या ठिकाणी संविधान बदलवण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेतला हा एक भाग आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
संविधानाचं शिल्प तोडलं त्यावेळेस त्या आरोपीला ज्या नागरिकांनी पकडलं त्याच नागरिकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले जीवे मारण्याचे, याबद्दल आपण काय म्हणाल?
मी ते सांगितलं ना परत घ्या म्हणून, आताच बोललोय.
राऊत साहेब, ही कार ही मागणी जी आहे ती काँग्रेस पक्षाकडून आहे का वैयक्तिक नितीन राऊत यांच्याकडून?
मी पहिल्यांदा एक सांगतो की मी काँग्रेस पक्षाचा नेता जरी असलो तरी मी बौद्ध प्रतिनिधी आहे आणि मी चढ आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. जेव्हा माझ्या समाजाच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला मी प्रत्येक ठिकाणी धावून जात असतो. हे काय माझ्यासाठी नवीन नाही. त्यामुळं ही मागणी पक्षाकडूनही आहे आणि माझ्याकडूनही आहे.
सरकार भाज भाजपचे आमदार बोर्डीकर यांनी असा आरोप केला की येथील दोन खासदार,
हा एक हे चांगलं सांगितलं. मी धन्यवाद देऊ इच्छेन खा खासदार बंडू जाधव यांना की त्यांनी नाही त्यांनी एक चांगलं शांततेच्या संबंधाने या ठिकाणी भूमिका स्वीकारली आणि शहरामध्ये शांतता नांदावी यासाठी प्रयत्न केला.
त्यांनी असं म्हटलं की या दोन खासदारांनी त्यांनी असा आरोप केला की या दोन खासदारांच्या वक्तव्यामुळं ही दंगल भडकली असं त्यांचं म्हणणं.
असं आहे, दंगल भडकावायला जर तुम्ही बंडू जाधवांना जर जबाबदार समजत असाल तर चार बोटं तुमच्याकडे आहे. मग तुम्ही मोर्चा कोणासाठी काढला? खरोखर या देशातला जो हिंदू समाज आहे तो असुरक्षित आहे काय? जेव्हा या देशाचा राष्ट्रपती, या देशाचा प्रधानमंत्री, या देशाचा गृहमंत्री, इथला कलेक्टर, इथला मुख्यमंत्री हे सगळे हिंदू असताना आम्ही असुरक्षित कसे आहोत? जर मग असं आहे तर मग त्या लोकांनी त्याची भूमिका घ्यावी.
फौजिया खान यांनी असंच तुम्ही आता मागं थोड्या वेळापूर्वी जे म्हटले की त्या मोर्चातून एक त्यानं विटंबना केली संविधानाची, फौजिया खान यांनी दिल्लीमधून असंच व्हिडिओ पाठवला होता आणि त्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी खरं तर मेघना बोर्डीकर यांनी केली. मग तो जो पकडला गेला तो आरोपी मोर्चातून आला हे सिद्ध झालंय का?
त्याची चौकशी करायला सांगितलं मी की तो आरोपी मोर्चा मोर्चातनं आला तर तो चिथावणीला बळी पडला का? तर चिथावणी कुणी दिली?
तशी भाषणं झालीत का याची चौकशी झाली पाहिजे, ही मागणी केलेली आहे.
सकाळी एका दलित संघटनेच्या प्रतिनिधीने थेट आरोप केले आमदार मेघना बोर्डीकरवर आणि इथं आनंद भरोसेवर की मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपद मिळण्यासाठी आणि फडणवीसांना खुश करण्यासाठी हे कारस्थान रचलं. काय वाटतं?
शक्य आहे. शक्यता नाही. चला, thank you very much.
आता काय करा?
तुला एखादी वाचायला.
शिबिरला होता का तू देवगिरी हॉस्पिटलला?
जय भीम.
वा, तुमचा वॉइस चला मग.
नाही, तुम्ही माझे भाऊ आहेत.
आंबेडकरी कार्यकर्ते विस्फोटक आहेत माहिती.
तोंडावरचे सगळेजण एकमेकांच्या, हे कोणी असं थोडी करणार आहे कोणी, प्रत्येकाचे रिलेशन आहेत ना.
त्या दिवशी रात्री हे जीपवर चढला बाबा.
हा, यांनी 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 पोलिसांना सहकार्य केले.
ओय सुधीर भाई, यस.
हे नवीनच काय सहकार्य केलं.
गव्हर्नमेंट गाडीच्या बाहेर निघून गेले.
दादा काय म्हणत ऐकलंच नाही तर.
ते जास्त बोरबांकडे घुसला म्हणून त्याच्यावर.
कारखान्यामध्ये दोन नंबर चालू आहेत का काय दादा? वा, काय समज दादा. या एक फोटो दादा या.